हे आमच्या इथले केस आले भाऊ आता. ज्या स्पीडनं मम्मीचे केस गळू राहिले की नाही, त्या स्पीडनं जर केस गळतच राहिले की नाही, झालं काही दिवसात टकला, टकला डायरेक्ट.
बंगला बांधू आपण. केस विकून बंगला बांधू. का बरं एवढे आहेत?
किलोभर आहेत ते.
किलोभर केस डोक्यावर तरी आहेत किलोभर. किती आहेत? पाहता खरी मोजा आधी. एवढ्या मेहनतीने डोक्याचे उपटून आपण काढले. नाही हो. किती ग्रामचं आहे ते?
10 ग्राम.
10 ग्राम?
कमी आहे. उद्या चला.
हा?
एक छडाक उद्या. 40 ग्राम कमी आहे.
हो का? एक छटाक कितीचे?
50 ग्राम.
एवढे मोठे केस आणखी पाहिजे आहेत आणि फक्त 50 रुपयाचे.
50 ग्राम.
10 ग्राम भरले 70 रुपयाचे.
हे 70 रुपयाचेच आहेत का फक्त?
हो. हे आहे 50 ग्राम, 300चे.
हो का? तेवढं होईल तर डोक्यावर केसच नाही राहत ना.
उद्या जमा.
उद्या घे जरा पाहिला. तेवढे केस होते का? ठीक आहे, राहू द्या. एवढे मोठे केसाचे फक्त 50 रुपये. उद्या घे जा म्हणे तो माणूस, उद्या.
10 चटाक केस.
उद्या काय म्हणे तो माणूस?
उद्या दे जा, म्हणजे टकली करून
50 ग्राम होतात केस. म्हणजे आज रात्रभरात, दिवसभरात माझे पूर्ण केस टक्के होऊन.
ते कसं त्याच्यामध्ये हे कटिंग करून 300 रुपये भेटतात.
पुरते, अरे पुरते ना लेका, ते 300 रुपयाची औषध आणायची.
केस डबल आदिवासी हेअर ऑइल.
आदिवासी आणू, जंगली आणू, कोणतंही आणू, पण केस वाढू. आणि डबल केस विकत जाऊ.
छे.
मला वाटले येतील 400-500 रुपये.
400-500, घरचं दुकान नाही ते, 400-500 रुपये देईन तुम्हाला. 70 रुपयाचे केस झाले ते, काही नाही रा.
70 रुपयाचे नाही, हे 50 रुपयाचे म्हणते, 70 रुपयाचे आहे ना?
अर्धी छटाक म्हणजे 300 रुपयाची, 10 छटाक भरले ते केस.
70 रुपयाचे म्हणते चांगले का इथे केस?
हे 10 ग्राम
केस आहेत का? एवढे केस.
केस निरा भारी बदक असतात लोखंडासारखे.
अबे भारी बदक असो का कसे असो, पण एवढे केस डोक्यावर यायला किती टाइम लागते? तुम्ही खरंच सांगा. काही काही लोक तर असे राहतात की त्याच्या डोक्यावर एवढे केस नसतात. हा?
त्या लोकाली केस म्हणते आता.
<laughs> ते चिटकायला केस. हा? सांगा बरं युट्यूब फॅमिली, किती बरं? 70 रुपयाचे इतके मोठे केस.
मग युट्यूब फॅमिली दान करतील का केस?
केस.
अरे ए जी.
ओ जी.
अरे ए जी.
ओ जी.
काय केली भाजी?
उडदाची डाळ.
मी नाही खात.
बाबू खाशीन तर खाय, नाही तर उपाशी राय, तू उपाशी राय.
ओ, पण उडदाची डाळ केली त्या.
मी उडदाची डाळ केली, मला आवडते. तुम्हाला उडदाची डाळच खावं लागेल आज.
मला वांग्याची भाजी बनव.
डबल डबल भाजी नाही बनवत मी.
अरे यार, काय मला ते काळी काळी डाळ आवडत नाही ना.
उडदाची डाळ केली मी. अहो, पूर्ण काळी डाळ नाही केली ना मी ना.
मग?
पूर्ण उडदाची डाळ नाही केली ना. मला माहित आहे पूर्ण उडदाची डाळ तुम्हाला आवडत नाही, मला नाही. मी ना काय केली, त्यात तुरीची डाळ उलचिक टाकली आणि लगे हरभऱ्याची डाळ उलचिक टाकली, त्यात उलचिक लगे याची मिसळ, सगळ्या मिक्स डाळा केल्या. उडदाची डाळ केली.
मग असं सांग ना, मिक्स डाळ केली.
हा, मग ते बनवलं.
हा, मिक्स डाळ मला पण आवडते लय.
हा, मला माहित आहे मिक्स डाळ आवडते तुम्हाला, म्हणून मी ना पण उडदाच्या डाळीचं प्रमाण थोडंसं शिल्लक टाकलं आणि बाकीच्या डाळा कमी कमी टाकल्या, पण मिक्सच डाळ म्हटलं जाते ते. मस्त पैकी मी ना हिरव्या मिरच्यातल्या ठेच्याची सांबार टाकून, कांद्याची पात टाकून झणझणीत सणसणीत डाळ बनवली अशी मस्त पैकी की डब्बा उचलला की पळाले तुम्ही, टप्पर उचलले की मस्त पैकी डाळ बनवली.
मग आता ज्वारीच्या भाकरी बनवून राहिली का पोळ्या?
ओ, गव्हाचं पीठ आहे ना, हे गव्हाची कणिक आहे ना.
काय आले का, मस्त मिक्स मिक्स डाळी संग ज्वारीची भाकर लय खास लागते.
ते मला एकटीसाठी बनवली, तुमच्यासाठी नाही बनवली.
अरे यार, मला एक बनवायची असते ना भाकर ज्वारीची.
तुम्हालाच भाकर पटत नाही, म्हणून मग मी माझ्यासाठी रोज एक भाकर बनवतो. आणि मला असं वाटलं की बुवा आता आजही खाता की नाही खात, म्हणून.
म्हणजे मला उपाशी ठेवायचा विचार आहे का काय?
अहो, पोळ्या बनवल्या ना तुमच्यासाठी.
असं असं, पोळ्या. म्या म्हटलं बा आज खाता की नाही खात म्हणून राहिली.
नाही ना व, रोज माझ्यासाठी भाकर बनवत असतो. तुम्हाला जर म्हटलं भाकर बनवू का, नाही नाही, तूच खायते भाकर, तुला लय पटते, तूच खाय भाकर. मला पोळ्या पाहिजे बापा, तुमचे दात नरम आहेत ना. पतले पतले दात तुमचे, म्हणून नरम दातावाल्या लोकांना पोळ्या करत असतो, माझ्यासाठी भाकर टाकतो. म्हणून आजही मी माझ्यासाठी भाकर केली, तुमच्यासाठी पोळ्या केल्या. पोळ्या करून राहिली आता.
करून राहिली.
कालच आणली ती सायकल दुरुस्त करून, आज डबल केली खराब.
पैसे चालले.
हा गेलता ना कमायले, म्हणून याची आवाज काय चालू आहेत. कुठे गेलता? गौरक्षणात गेलता वाटते.
थांबणं थांबणं थांबणं, एवढा का एका साईडनं वजन टाकून, या साईडनं टाकून नको. हां, फिरव. फिरव. कोणत्या साईडनं टेकू राहिले? कोणत्या या चारी साईडनं बोटं लावतो मग या.
देखिए कैसे सायकल का पचका कर दिए भैया. ओम फो.
खाली जाणार नाही, खाली.
ओम फो.
कोण माणसं तुला बोलायले आधी थांबशील तर थांब, नाही.
चाल रे, ओय, ता संग बोललो का? बोललो का ता संग?
बस काय करतो म्हणा म्हणतो तुम्ही.
बोललो का ता संग? ज्यानं पचका केला त्याला वाटते.
पागल आहेस का रे?
फिरो.
हा, फिरव अन मा बोट चंदव. हलकाईस का?
इसीलिए लोग कहते हैं, सज्जन से सज्जन मिले, हो गई दो दो बात, गधे से गधा मिला, हो गई दो दो लात.
फोड मागे. फोड मागे, फोड.
बाहेर जायची गरजच नाही, घरीच खोल फिटिंग चालते.
थांब ना.